दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यामुळे शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य संचारलंय. याच उत्साहातून अहिल्यानगर शहरातील युवा सेनेचे पदाधिकारी विक्रम राठोड यांनी फ्लेक्स बोर्ड लावलाय, जो सध्या शहरभर चर्चेचा विषय ठरतोय. नगर शहरातील चितळे रोड या वर्दळीच्या ठिकाणी लावण्यात आलेल्या या फ्लेक्स बोर्डवर बाळासाहेब ठाकरे यांच्यासह राज आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित फोटो आहे. यावर ठाकरे ब्रँड, मराठी माणसाचा आणि हिंदुत्वाचा एकच बुलंद आवाज असा विशेष उल्लेख केला गेलाय. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र आल्यानंतर नगर शहरामध्ये लागलेला हा पहिलाच फ्लेक्स बोर्ड असल्यामुळं तो जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांचं लक्ष वेधून घेतोय. अनेक नागरिक थांबून हा बोर्ड उत्सुकतेनं पाहत आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं राजकीय वर्तुळात आणि सामान्य नागरिकांमध्ये याबाबत उत्सुकता वाढली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.